नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार, दिनांक 27 July आणि आता लवकरच या आठवड्यामध्ये श्रावणही सुरू झाला आहे, तसा ऑगस्ट महिनाही सुरू होईल. आणि तुम्हाला सर्वांना जो प्रश्न आहे की आता निदान ऑगस्ट महिन्यात तरी हे वाढतील का कांद्याचे बाजारभाव? उत्तर आहे वाढतील, पण कसे ते आपण आकड्यावरनं समजून घेऊ. आणि ऑगस्ट महिन्यात जर कांद्याचे बाजारभाव वाढले तर किती वाढण्याची शक्यता आहे आणि कुठल्या आठवड्यात वाढू शकतात तेही आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण प्रत्येक मुद्द्यावर प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाची माहिती असते. इथे आकडेवारी सांगितली जाते, कारण त्याच्याशिवाय संदर्भ दिला नाही तर तुम्हाला त्याचा मी नुसतंच कन्क्लुजन सांगितलं हो वाढतील नाही वाढणार तर काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळे कधी वाढतील, कुठल्या आठवड्यात किती वाढतील, कशा पद्धतीनं हा ट्रेंड चालेल ते आपण जाणून घेणार आहोत. जे चॅनलवर नवीन आहे त्यांना विनंती आहे की या ठिकाणी जे हिरवं बटन आहे तिथे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. आणखी एक महत्त्वाचं आहे की ताज्या बातम्यांसाठी किंवा ताजे बाजारभाव जे आहे, ताजे निवेदन आहे, बरेचदा हवामानाची पण माहिती मी ॲग्रो शिवारच्या आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देत असतो. अनेक शेतकऱ्यांनी तिथे ते फॉलोअर्स आहेत आणि त्या माहितीचा लाभ घेत असतात. त्यासाठी इथे पहिल्या कॉमेंटमध्ये ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही तो चॅनल सबस्क्राईब करू शकतात. दुसरं महत्त्वाचं की हिंदी व्हिडिओ काही याच्यामध्ये मी केले होते ते या चॅनलवर हिंदी व्हिडिओ येणार नाही, त्यासाठी ॲग्रो शिवार हिंदी हा स्वतंत्र चॅनल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनलची लिंक आहे. इस चैनल पे जो हिंदी में वीडियो देख रहे हैं उनके लिए आगे चल के कोई भी हिंदी वीडियो नहीं आएगा. हिंदी जानकारी के लिए डिस्क्रिप्शन में agro shivar हिंदी चैनल स्वतंत्र रूप से शुरू किया है, उसे सबस्क्राइब कीजिए. हे झालं महत्त्वाचं निवेदन. आता आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की तो इशारा मी दर आठवड्याला किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंतच्या या सगळ्या 6 ते 7 महिने हा चॅनल सुरू झाला आहे, कुठल्याही व्हिडिओमध्ये असं कधीही सांगितलं नाही की कांद्याचे बाजारभाव त्याचं भविष्य काय असेल. एक दुसरी गोष्ट, तुम्ही कांदा साठवायचा किंवा विकायचा असा कुठलाही सल्ला, कुठलाही रेकमेंडेशन हे चॅनल देत नाही. या माहितीचा उपयोग आपण आपल्या संदर्भासाठी करायचा आहे, त्याच्यानंतरची जबाबदारी आपलीच असणार आहे. कांदा विकायचा की साठवायचा हे पण तुम्ही निर्णय घ्यावा. तुमच्यापर्यंत ताजी माहिती, व्यवस्थित माहिती आणि एकूण जी विश्लेषणात्मक माहिती ते पुरवण्याचं काम पत्रकार म्हणून किंवा एक कंटेंट क्रिएटर म्हणून आमचं आहे, ॲग्रो शिवारचं आहे.
बाजारभाव किंवा बाजारभावाचे अंदाजे हवामान, मागणी पुरवठा, त्याच्यानंतर सरकारी धोरणं आणि उत्पादन याच्यावर बदलत असतात, हे मी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत वारंवार सांगत आलेलो आहे. त्यामुळे त्या संदर्भात हे बाजारभाव आजचे आहेत ते उद्या काय होईल सांगता येत नाही आणि कांद्याचे बाजारभाव हे शेअर मार्केटप्रमाणे थोडं खुट्टं झालं की बदलतात, हेही मी आत्तापर्यंत किमान 50 वेळा सांगितलेलं आहे. त्यामुळे कॉमेंट करताना आधी पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतरच कॉमेंट करा आणि दुसरी गोष्ट, निर्णय घेताना या संदर्भातला निर्णय घ्या. आणखी एक महत्त्वाचं की आतापर्यंत agro shivar जी कोणीही कधीही माहिती देत नाही अशी प्रीमियम क्वालिटीची माहिती देत आलो की ज्या माहितीसाठी काही वेबसाईट तुमच्याकडनं महिन्याला किमान 10 ते 15 हजार, 20 हजार घेतात आणि काही विश्लेषक आहे की जे या माहितीसाठी 30 ते 40 हजार रुपये एका कागदाचे एका महिन्याला घेतात. एक कागद बरं असतं आणि ते सांगतात त्या सगळ्या याच्यात. पण ही माहिती फक्त व्यापारी आणि जे धोरण करते त्यांनाच परवडते, आडत्यांना, व्यापाऱ्यांना किंवा त्या लोकांना परवडते. मोठे शेतकरी अगदीच एखादा असेल तर तो या माहितीचा वापर करू शकतो. पण जे सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारखे जे शेतकरी आहे ज्यांना ही माहिती विकत घेणं किंवा अनेकांना हे यूट्यूब वापरणंसुद्धा परवडत नाही, अशांसाठी आत्तापर्यंत ही माहिती पूर्णपणे मोफत देण्याचा प्रयत्न आहे. वेगवेगळ्या ठिकाणावरनं हा डेटा येतो, त्याचं ॲनालिसिस केलं जातं आणि तो तुमच्यापर्यंत आणला जातो. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता ही माहिती तुमच्यापर्यंत येणार नाही. मी परत एकदा क्लिअर करतो, ऑगस्टचे बाजारभाव आपण बघणार आहोत, कारण अनेकांना अनेक शंका आहेत, काही जणांना त्यामध्ये काही आक्षेप असतात किंवा काही हा भाग आहे. त्यामुळे ही मोफत माहिती त्याच्यामध्ये माझे दिवसचे दिवस त्याच्यामध्ये जातात. त्यामुळे हा प्रकार आता मी यापुढे मोफत माहितीचा करणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आणखी एक चांगली बातमी आहे की तुम्हाला स्वतःलाच इतके सक्षम ॲग्रो शिवारच्या माध्यमातून करू की आपण स्वतःच कांद्याच्या बाजारभावाचं विश्लेषण करू शकाल. त्यामुळे या चॅनलची किंवा आणखी कुठल्याच चॅनलची तुम्हाला फार गरज राहणार नाही. ज्या ताज्या बातम्या आणि घडामोडी मात्र या चॅनलवर तुमच्यापर्यंत आम्ही देत राहू. agro shivar एक प्रशिक्षण वर्ग घेऊन आलेला आहे, एक प्रशिक्षण कोर्स केलेला आहे की कांद्याच्या संदर्भात साधारण 2 ते 3 तासांचा हा प्रशिक्षण कोर्स असेल, त्याची माफक फी असेल आणि तो लवकरच आपण जाहीर करतो आहोत. आणि या संदर्भात झूम मीटिंगच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष काही ठिकाणी बाजार समित्यांच्या ठिकाणी किंवा शेतकरी मेळाव्यांच्या माध्यमातून आपण आता येणाऱ्या काळात 2 ते 3 तासांचं हे प्रशिक्षण देणार आहोत. सुरुवातीला ते ऑनलाईन झूम मीटिंगच्या माध्यमात असेल, त्याची एक माफक फी असेल. त्याच्यानंतर तुम्हाला मलाच नाही वाटत की या प्रीमियम माहितीची गरज आहे, त्यानंतर मी पण ते सांगणार नाही. ते लवकरच हे प्रोग्राम कसा असेल त्या संदर्भातला एक व्हिडिओ लवकरच करू. आता आपण फार वेळ न घालवता देशातल्या कांद्याची आवक, राज्याचे मागच्या आठवड्याचे आणि मागच्या महिन्याच्या तुलनेत बदलणारे भाव, मागच्या वर्षीचे याच काळातले भाव आणि त्याची टक्केवारी या वर्षीच्या तुलनेत किती आहे, आणि एकूण सर्वात शेवटी आपण जे बघणार आहोत ते म्हणजे नाशिक जिल्ह्यासह एकूण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या कांद्याचे बाजारभाव ऑगस्टमध्ये कसे असतील. ठीक आहे, बघूया. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण 13 ते 19 जुलैपर्यंत आणि त्याच्यानंतर 20 ते 26 जुलैपर्यंतचा आठवडा जो आत्ता काल संपला त्यावेळची माझ्याकडे आकडेवारी आहे. मागच्या आठवड्यात जी कांद्याची आवक होती 3,51,000 मेट्रिक टन आणि आत्ता जी झाली आहे 2,56,500 मेट्रिक टन. याचा अर्थ साधारण 95,000 मेट्रिक टनांनी किंवा 1 लाख साधारण मेट्रिक टनांनी कांद्याची आवक ही संपूर्ण देशभरात घटलेली आहे. कुठल्या याच्यामध्ये किती घटली ते आपण बघूया. मध्य प्रदेशमध्ये 82,500 होती, ती आता या आठवड्यामध्ये, हा आठवडा संपला त्यावेळेस 53,300 झाली आहे. महाराष्ट्रामध्ये 1,074 होती, ती 50,000 घटलेली आहे, ती आहे 1,22,000. गुजरातमध्ये 13,000 होती, ती आता 9,000वर आलेली आहे. दिल्लीमध्ये 7,500 होती, ती आता 5,000वर आली आहे. राजस्थानचा कांदा जवळपास संपल्यात जमा आहे, तिथं 5,700 होती, ती आता 4,600 आली. पंजाबचा एक कांदा जवळपास संपला आहे. उत्तर प्रदेशमध्ये 36,000 होती, ती आता 35,000 झाली. उत्तर प्रदेशमध्ये फार फरक नाही. पश्चिम बंगालमध्ये 4,900 होती, ती आता 5,100 झाली, 100 यांनी वाढलेली आहे, 100 टनांनी. बाकीचे जे राज्य आहे त्याच्यामध्ये फार विशेष फरक पडला नाही. आणि कर्नाटकची जी आता आवक आहे ती 1,436 आहे या आठवड्याची. तर एकूण तुमच्या लक्षात आलं की आवक आता घटते आहे. हेच कारण आहे की मागच्या 2 आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव सोमवारी स्थिर राहतात, शनिवारचे नंतर ते घसरतात, गुरुवारपासून परत वाढतात आणि शनिवारी येईपर्यंत परत एक 30-40 रुपयांनी घसरून किंवा शुक्रवारी घसरून शनिवारी परत स्थिर राहतात, रविवारी परत वाढतात. या सगळ्या अशा याच्यामध्ये आहे. ही सगळी गोंधळाची स्थिती आहे.
अनेक याच्यामध्ये व्यापारी आणि आडत्यांचं असं आव्हान आहे की कांदा आता मार्केटमध्ये येत नाही, तुम्ही कांदा पाठवावा. कांद्याची आवक आतापर्यंत किती झालेली आहे, जुलै आणि ऑगस्टचे जे ट्रेंड काय असतात ते घसरणीचेच असतात का, कर्नाटकचा कांदा आल्यानंतर काय फरक पडतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे पॅनिक व्हायचं कारण नाही आहे. त्यामुळे ते व्हिडिओ बघा आणि तुमच्या शंकांचं समाधान करून घेऊ शकता. आता पुढे जाऊया. आता माझ्याकडे मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात काय बदल झाला ते आपण बघू. आधी आपण महिन्याचं बघूया, नंतर आठवड्याचं बघूया. साधारण जून महिन्याच्या तुलनेत जुलैमधले जे बाजारभाव आहे संपूर्ण महाराष्ट्राचे ते 42 रुपयांनी वाढलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचे. काही ठिकाणी ते अगदी कमी आहे, काही ठिकाणी स्थिर आहे, काही ठिकाणी वाढले, असंही घडलेलं आहे. ही जी माहिती आहे ही आत्तापर्यंतची जुलै महिन्याची जी आकडेवारी किंवा बाजारभावांची माहिती आहे ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बाजार समित्यांच्या सरासरीची सरासरी आहे आत्तापर्यंतच्या 26 याच्यापर्यंतच्या 26 जुलैपर्यंतच्या. तर जूनमध्ये जे बाजारभाव होते सरासरी ते 1203 होते, आता झाले 1242 इतके वाढलेले आहेत. आणि मागच्या वर्षी याच काळामध्ये जी बाजारभाव होते ते होते 2527 सरासरी, एकूण 50 ते 55% फरक आहे. या फरकाचं काय करायचं मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगेन. नाशिक जिल्ह्यामध्ये मागच्या महिन्यात जूनमध्ये होते 1458, या महिन्यात झाले 1350, म्हणजे 7% घट आहे. त्याच्यानंतर नगरमध्ये जवळपास 8.5% घट आहे. मागच्या महिन्यात 1276 होते, या महिन्यात 1165 आलेले आत्तापर्यंत सरासरी बाजारभाव. छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र जी घट आहे ती 2.75% आहे, ती फारशी नाही आहे. मागच्या महिन्यात 1123 होते, या महिन्यात 1092 आहे, म्हणजे साधारण 1100 सरासरी आहे. धाराशिवमध्ये उलट स्थिती आहे. <clears throat> धाराशिवमध्ये 20% वाढ आहे. मागच्या महिन्यात 1158 आहे, या महिन्यात 1390 आहे. त्या वाढीसंदर्भात काय प्रॉब्लेम आहे, कशी काय होते, या संदर्भात काही शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे, त्यामध्ये आपण आता जायला नको. तुम्ही त्या त्या व्हिडिओवर गेला तर त्या कॉमेंट बघायला मिळतील ॲग्रो शिवारमध्ये. जळगावमध्ये बाजारभाव जवळपास टिकून आहे, 876वरनं 875 झालेले आहेत, फार काही घसरण नाही आहे. जालन्यामध्ये 700वरनं 735 गेलेले, हा भाव तसा फारच कमी आहे, पण 5% वाढ आहे. नागपूरमध्ये साधारण 3.75% घट आहे, 1469 79 होते, आता झाले 1422.
नाशिकमध्ये 1458 होते, 1350 मी सांगितलं तुम्हाला आत्ताच की जवळपास 7.5% घट आहे. पुण्यामध्ये 10% वाढलेले आहेत. 1424 होते, जुलैमध्ये 1574 झालेले आहेत, 10.53% वाढ आहे. सांगलीमध्ये साधारण 5.5% घट आहे, आत्ता आहे जुलैमध्ये 1202, मागच्या महिन्यात होते 1277. साताऱ्यामध्ये साधारण 1.25% घट आहे, फार घट नाही आहे, इथे आहे 1252वरनं 1238 आलेले आहेत. सोलापूरमध्ये मात्र साधारण 5%, 4.75% वाढ आहे, 4.78%, 1046वरनं 1096 झालेले आहेत. तर हा ट्रेंड आहे. आता आठवड्याचं बघूया, मागच्या आठवड्याचा आणि या आठवड्याचा 23 तारखेपर्यंतचा जो आठवडा होता त्याचा हा हिशेब आहे. तर बघूया 23 तारखेच्या 16 ते 23च्या आठवडा आणि त्याच्या आधीचे नगरचे आणि काय हे भाव आहे. मी फार वेळ घेत नाही कारण आपल्याला महत्त्वाचा भाग बघायचा आहे, टिकून राहा. 1154 होते मागच्या आठवड्यात, या आठवड्यात 1127 झाले, जवळपास 2.5% घट आहे. हे अहिल्यानगरचं सांगतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारण 3.75% घट या आठवड्यात 1121वरनं 1079 झालेले आहेत. धाराशिवमध्ये मी म्हणालो ना, इथं थोडीशी गडबड आहे, ती या आठवड्यामध्ये 12.91% बाजारभाव घटलेले आहेत. महिन्याच्या तुलनेत 20% वाढले, पण आठवड्याच्या तुलनेत घटलेले दिसत आहेत. 1133वरनं 1248 आलेत. इथे थोडीशी काहीतरी त्याच्यामध्ये गडबड आहे, ते तुम्ही कॉमेंटमध्ये वाचू शकता, शेतकऱ्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. जळगावमध्ये 864वरनं 864च आहे, इथं वाढ घट काही नाही आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये 3.5% घट आहे, 1363वरनं 1314 झाले. म्हणजे नाशिकचे जे बाजारभाव आहे ते साधारण 5%पेक्षाही कमी घट आहे, जवळपास स्थिर आहे, तरी पण 25, 30, 50 या पद्धतीने ते घटून 1363वरनं आता सरासरी 1314 आहे या आठवड्याची. पुण्यामध्ये इथे परत हे आहे, पुण्याचे बाजारभाव 1277 आहे, इथे घट आहे. आणि सोलापूरमध्ये वाढ घट काही नसून सोलापूरचे जे बाजारभाव आहे 1073 असे आहेत. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा की मागच्या वर्षीच्या बाजारभावाच्या तुलनेत, म्हणजे मागच्या वर्षीच्या चौथ्या आठवड्याचं माझ्याकडे गणित आहे, ऑगस्टचं गणित आहे, त्याच्यामध्ये ऑगस्टच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये बाजारभाव वाढताना दिसत होते. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यापर्यंत बाजारभाव कमी होते, जुलैपेक्षा किंवा जुलैच्या तुलनेतही ते कमी होते, साधारण 3% 5%, पण नंतर ते वाढलेले आहे. एकूण सरासरी कशी वाढेल आणि तुम्हाला बाजारभावामध्ये काय फरक पडेल ते मी फक्त नाशिक आणि दोन याच्यामधून सांगतो, त्यानंतर आपण हा व्हिडिओ थांबवूया.
नाशिकमध्ये मागच्या वर्षी जूनमध्ये बाजारभाव होते 2800 आणि जुलैमध्ये 2800 होते आणि ऑगस्टमध्ये गेले ते 3301, म्हणजे साधारण 17% वाढ होते 24 सालामध्ये. पण आता तुम्ही बघितलं की या आठवड्यामध्ये आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत जे बाजारभाव आहे ते साधारण 39 तर 55% घसरलेले आहेत. ही घसरण कमी झालेली आहे. मागच्या मागच्या आठवड्यात ही घसरण जी होती 60, 62 ते 70% होती, ती घसरण या आठवड्यात कमी झाली. घसरण आहे पण घसरणीचं प्रमाण कमी झालेलं आहे. मी असं सांगितलं आहे की घसरण कमी होईल, बाजारभाव मग स्थिरावतील एका विशिष्ट पॉईंटला आणि नंतर 1% 2% असे वाढतील. तर आता नाशिकमध्ये 3300 होते, त्यामध्ये 55% कमी केले तर साधारण 1800 रुपये कमी करा, त्यातनं जो बाजारभाव मिळेल तो संभाव्य बाजारभाव तुम्हाला ऑगस्टच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मिळेल, विशेषतः चौथ्या आठवड्यात, तिसऱ्या आठवड्यापासून त्याची सुरुवात होईल. तो बाजारभाव किती आहे तो संभाव्य 1400 ते 1500पर्यंत असेल, प्लस मायनस 200 रुपये. असं मी का म्हणतो, 1400 प्लस 200 वाढू शकतात, मायनस 200 कमी होऊ शकतात. याचं कारण हे व्होलाटाईल मार्केट आहे, याच्यामध्ये काही पण होऊ शकेल. ते 150 ते 200 रुपये याच्यामध्ये फरक धरा, म्हणजे जुलैच्या तुलनेत ते वाढतील, पण किती वाढतील याचा तुम्हाला अंदाज येईल. आत्ताचे नाशिकचे जे बाजारभाव आहे सरासरी आणि नंतरचे ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यापासून, पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये फार वाढीची शक्यता नाही, त्यामध्ये वाढले तर अगदी थोडे वाढतील, नाहीतर कमी होऊन ते स्थिर होतील आणि परत वाढतील, पण अशी स्थिती आहे. आता आपण छत्रपती संभाजीनगरला 2833 आहे, त्यातनं 55% कमी करा, म्हणजे 2833चे 55% तुम्हाला आत्ताचा बाजारभाव मिळेल, त्यामध्ये प्लस मायनस 200 रुपये. त्याच्यानंतर नगरमध्ये 2833 आहे, साधारण तोच भाव आहे, त्याच्यामधनं 55% कमी करा, प्लस मायनस 200 रुपये. त्याच्यानंतर पुण्यामध्ये 3000 आहे, त्यातनं 55% कमी करा आणि सोलापूरमध्ये 3051 होते, त्यातनं 55% कमी करा. या सगळ्या याच्यातनं तुम्हाला बाजारभाव मिळेल. तरी पण यामध्ये थोडासा इकडे तिकडे फरक पडू शकेल आवक आणि याच्यामध्ये. पुन्हा एकदा सांगतो, बाजारभावाचे अंदाज कोणी देत नाही. इथे हा फक्त लॉजिकचा भाग वापरून केवळ आपण काय असू शकतात असं बघितलेलं आहे. कारण तुम्हाला एक प्रत्येकाला वाटत असतो भाऊ काय राहील काय राहील, भाऊ दुसऱ्याला विचारतात ना, त्या पद्धतीचा हा आकडा आहे. त्यामुळे हा आकडा किंवा हे जे मी सांगितलं हे संदर्भासाठी आहे, याचा वापर केवळ संदर्भासाठीच करावा.
कांदा विकायचा किंवा ठेवायचा या सगळ्याचाच निर्णय आपल्या हातामध्ये आहे. याच्यानंतरचा जो भाग आहे 2013मध्ये अनेकांनी इथं भाजपाला शिव्या घातल्या आहे. मी काही फार भाजपाचा कार्यकर्ता किंवा भक्त आहे असाही भाग नाही आहे त्या याच्यामध्ये, पण आता गव्हर्नमेंटला लोकं शिव्या घालायला लागले, टीका करायला लागले. पण मला विचारायचं होतं की 11 वर्षापूर्वी कुठे होतात तुम्ही त्या सगळ्या याच्यामध्ये? ते आता हा राजकारणाचा विषय होईल, त्यामुळे फार हे घेणार नाही. तर 2013मध्ये असं काय झालं होतं की नंतर भाजपला किंवा येणाऱ्या सरकारने कांद्यावर आणि एकूण सगळ्या मालावर नियंत्रण ठेवलं होतं, त्याला कोण जबाबदार आहे? असा एक व्हिडिओ आपण उद्या किंवा परवा बघूया, तो अतिशय महत्त्वाचा राहील. तुम्हाला कळेल की सरकार का बदलतं, ही बदल्याची भावना, ही बदले की भावना हे क्या होती है आणि ते असं का वागतात. कदाचित हे 2013चं कारण आहे का ते आपण बघूया. तोपर्यंत टिकून राहा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुमच्या कॉमेंटचं स्वागत आहे. धन्यवाद.